तुम्हाला प्लीज डिस्टर्ब करू नका, माझ्या एकही विचार माझ्या डोक्यात राहणार नाही. मग तो महाजन चांगला माणूस आहे. अहो, इथला एकही अधिकारी जर तुम्ही धनंजय मुंडेला न विचारता आणणार असाल नसाल तर कसं काय व्हायचं? धस साहेब एवढा घसा फोडून सांगतात 300 ट्रक. कलेक्टरची काय हिंमत आहे बोलायची? धस साहेब, कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले, त्याच्या आधी एकाच्याही तोंडात ब्र नाही निघाला. हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला? हा बंडखोरांचा जिल्हा आहे Beed. हा कायम maharashtra च्या राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल, राजकीय बंडखोरी, तर ती Beed मध्ये दिसली. पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे गोपीनाथ मुंडे ह्याच जिल्ह्याने दिले. समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे याच जिल्ह्याने दिले. केशरकाकी जिल्ह्या क्षीरसागर ह्याच जिल्ह्याने दिले. असा हा जिल्हा नाना पाटील. तर मला सांगा हो, काय समजायचं की maharashtraतल्या संवेदना जिवंत आहेत की नाही? ह्या आमच्या ताईचं भविष्याचा कोणाला विचार आहे? आमच्या बहिणीचा पुसलं गेलेलं कुंकू कोणी परत आणून देणार आहे? हा, तरी आपण राजकारण करतोय. कसलं राजकारण? अरे माणुसकी जिवंत ठेवा, माणुसकी. उद्या तुमचं घर जळेल, बघायला माणूस नाही येणार. कारण का प्रत्येक जण जर आपलंच बघायला लागला तर ह्याच्या पुढे कोण कोणाच्या मदतीला येणार नाही. आणि म्हणून मला जी एकी दिसते ना, ती माणसांची दिसते, माणुसकीसाठी आलेल्या माणसांची. आणि अशीच एकी ठेवा. नेता कितीही मोठा असो, या जनतेच्या पुढे कोणीही टिकत नाही. हा झंझावत आहे. आज या Beed मधनं एक ठिणगी पडली आहे, ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल. कुठल्याही नेत्याची ह्या जनतेला गरज नाही. वेळेत कारवाई झाली नाही तर maharashtraत आग लागल्याशिवाय राहणार नाही. मी आता येता येता वाचत होतो, एक कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते का इथे? होते ना? त्या कोचेंनी एक इंटरव्ह्यू दिलाय, म्हणाले मी जेव्हा कलेक्टर होतो तेव्हा 24 तासांना एकदा तरी मारामारी व्हायची, 2 दिवसात एकदा तरी खून व्हायचा. पण सर्वात शॉकिंग काय ते म्हणाले की एका IAS ऑफिसरची बदली झाली आणि त्याच्यानंतर तो गायब झाला, तो परत कधी maharashtraत दिसलाच नाही.
रंजन मुखर्जी. पण म्हणजे हे किती धक्कादायक हो, एक कलेक्टर गायब होतं आणि maharashtra च्या शासनी पदरी कुठे नोंदच नाही. हे खरं आहे की नाही मला माहित नाही, पण मग त्या कोचेला बोलवा आणि त्याच्याकडे तक्रार घ्या. कोचे कुणी आयरा गायरा माणूस नाहीये, तो या जिल्ह्याचा कलेक्टर होता, होते, सॉरी मी आले तुरी करत नाही कोणाला, तर ते कलेक्टर होते, त्यांना बोलून घ्या. आणि माझी आज प्रमुख मागणी आहे, या सगळ्या जेवढ्या अटक आरोपी आहेत ना, सगळ्यांची नार्को टेस्ट घ्या आणि होऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. काढा त्यांच्या तोंडातलं सत्य. हे असं निघणार नाही. कोणाची हिंमत नाही की यांना फटकावून यांच्याकडे काय काढून घ्यायची, वधवून घ्यायची, कोणाची हिंमत नाही. काहीच काय करेल हो? उद्या mumbai बसून धनुभाऊने एक फोन केला, ए जरा हे देते, हा जाणार नाही, हा जाणार की नाही, हात उचलून दाखवा आणि सांगा बरं. मग काय कामाचं? म्हणजे मंत्रिमंडळात राहून हा डोळे दाखवणार, फक्त डोळ्याने इशारा केला तरी संपली चौकशी. त्याच्यापेक्षा संतोषची चौकशी करू नका. उगाच त्या पोरीला आणि त्याच्या आईला आशा लावू नका की न्याय मिळेल. न्याय मिळणारच नसेल तर उघडपणाने सांगा न्याय नाही मिळू शकत. पण केल्यासारखं दाखवायचं आणि करायचंच नाही. अपेक्षा भंगासारखं दुःख दुसरं कुठलंही नाही. अपेक्षा भंग करू नका maharashtraचा. नाही झालं आमच्या ठाण्यामध्ये असा कधी इतका वाईट मर्डर. ज्या पद्धतीने मारलं, समोरचा माणूस व्हिडिओवरती बघतोय मर्डर कसा होतोय. अरे हा क्रूर कर्मा आहे, क्रूर कर्मा रामन राघव आहे, रक्त पिपासू नरभक्षक आहे. आज maharashtraला त्याची ओळख पटली. एवढे दिवस आम्ही बोंबलत होतो की हे Beed मधलं थांबवा, Beed मधलं थांबवा. ती अंधारे, सुषमा अंधारे आज येणार होत्या, आल्या नाहीत. त्यांच्यावरती 307 दाखल केली. त्यांनी एक गुन्हा दाखल केलेला, तिच्यावर इतका दुःखात दबाव टाकला की तिला मागे घ्यावं लागला गुन्हा. ह्यांनी कोणालाही सोडलेलं नाही. सगळे धंदे यांचे, मटक्याचे पण यांचे, दारूचे पण यांचे, सगळे धंदे यांचे. पण कोणी एक माणूस बोलायला तयार नाही. धस साहेब, मी सभागृहातही बोललो होतो आणि आजही बोलतोय, आका बिका काय नाही. आकाचा बाप कोण आहे? कोण आहे? अजून जरा जोरात सांगा. एवढी जनता सांगते तरी आपण नाव नाही घेत. अहो एवढ्या जनतेला माहिती आहे आकाचा बाप कोण आहे, तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलाय कशाला? त्याला मंत्रिमंडळातनं पहिला हाकला. लय शिव्या घालणारे फोन येतात मला. मला आज सगळ्यांना एक सांगायचं आहे. ए थांबा रे, मला एक सगळ्यांना सांगायचं आहे, मी जातीने वंजारी आहे, पण माझ्या बहिणीचं कुंकू पुसलं गेलंय आणि जर मी शांत बसणार असेल तर मी वंजारी नाही. अन्याय सहन करणारा हा कष्टकरी वंजारी समाज नाही. माझा बाप 22 वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपलाय, त्यामुळे गरिबी, ऊसतोड वगैरे आम्हाला समजायला जाऊ नका. माझा बाप 22 वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपलाय. मी एका हमालाचा नातू आहे. 18 विश्व म्हणजे 18 विश्व दारिद्र्य होतं आमच्या घरात, पण लढण्याची तिथनंच हिंमत आली आणि म्हणून आज लढायला उभा राहिलो. हे जातपीत काही मध्ये येत नाही हो. कसली जात? आणि लढताना जातीचा विचारच करायचा नसतो. या भुसावळमध्ये मुसलमानावर हल्ला झाला तेव्हा जितेंद्रने जातीपातीचा नाही विचार केला. तो जाऊन त्या मुसलमानाच्या बाजूला उभा राहिला की तुम्ही तुमच्या बापाला हात उचलून असा मारू शकत नाही. लोकांनी मला तेव्हाही खूप शिव्या घातल्या, अरे काय हा, कारण का त्याच्या एक आव्हाड नावाचा पोरगा होता, त्याच्यात हात घातला मी. अरे तुम्ही तुमच्या बापाला ट्रेनमध्ये मारू कसे शकता रे? आपण काहीच विचार करत नाही की आपण आंधळे झालो जाती धर्माच्या लफड्यामध्ये, की 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला मारला, त्याची डोळे जायची वेळ आली तरी आपण तेच. आज त्या सूर्यवंशीला मारला, त्याच्या मारण्याचं कारणच नाही सर. तो भीमसैनिक कुठे गेला आमचा? कुठे गेला? सूर्यवंशीला कसा मारला कोणाला माहितीये का? कोणाला माहितीये कसा मारला? शासनाने नाही सांगितलं, पोलिसांनी नाही सांगितलं, तो मेला. अरे पण मेला कसा? अरे कोणीतरी असेल ना. आणि धस साहेब, सर्वात जे लपवलं गेलं आणि जे कधी चर्चेतच आलं नाही ते म्हणजे तो मेलाय पोलीस कस्टडीत नाही, तो मेलाय ज्युडिशियल कस्टडीत. धस साहेब, हे लक्षात घ्या, मी मुद्दा म्हणून जो आज आलोय ना इथे, हे सगळं maharashtra ला सांगायला आलोय की तो मेलाय ज्युडिशियल कस्टडीमध्ये. आणि ज्युडिशियल कस्टडीमध्ये माणूस मरू कसा शकतो? अच्छा, त्याचा काही रेकॉर्ड, तो किती वाजता मेला, त्याला श्वासोश्वासाचा त्रास कधी झाला, काही नाही. पण असा maharashtra ठेवू नका. बोलायला शिका, व्यक्त व्हायला शिका. जर आपण व्यक्तच झालो नाही तर अजून 10 Santosh Deshmukh करायला असे अनेक वाल्या maharashtraत तयार होतील. या वाल्यांना जर थांबवायचं असेल तर तुमच्यासारखा Beed जिल्ह्यातला हा मोर्चा हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे. हे व्यक्त होणारी लोक आज रस्त्यावर उतरली आहेत, पण maharashtraतली व्यक्त होणारी लोक जर रस्त्यावर उतरली तर या शासनाला पळता भुई थोडी होईल. तेव्हा वेळीच आवर घाला. आजही तुम्ही शब्द आमचा मित्र बोलला, क्षीरसागर साहेब कुठे तो 302 अजून दाखल का नाही झाले? 302 मध्ये आरोपी का नाही आले? सगळं सारखं आहे ना. ही जी खंडणी मागितली गेली ती त्याच दिवशी मागितली का? ही खंडणी 2 महिने अगोदर मागितली होती. खंडणी सत्यनारायणाच्या पूजेसाठी मागितली नव्हती, ती खंडणी इलेक्शन फंड साठी मागितली गेली होती. का सत्य बोलायचं नाही? 2 महिने अगोदर काय होता? मग कशाला पैसे मागायला गेले होते? इलेक्शन फंड होता, दिला नाही, मग ढगात पाठवतो सांगितलं, त्या अधिकाऱ्याला बोलून दमदाटी केली, तर हे कारवाई नाही. ज्या पद्धतीने इथलं पोलीस प्रशासन वागलंय, जसं धस साहेबांनी सांगितलं, हायला.